मिरज शहर पोलिसांची कारवाई. गर्दीचा फायदा घेत लहान मुलांच्या गळ्यातील सोन्याचा बदाम चोरी करणाऱ्या महिलेस दोन तासात केले अटक. शास्त्री चौक येथील आठवडी बाजारात तीन वर्षीय बालकाच्या गळ्यातील बदाम चोरीस गेले होते, अशी फिर्याद मिरज शहर पोलीस ठाण्यास प्राप्त झाली होती. सदरचा प्रकार प्राप्त होताच पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी मिरज शहर गुन्हे प्रकटीकरण शाखा यांनी आरोपीचा तपास सुरू केला होता. पोलीस पथकानं शास्त्री रोड आठवडा बाजार परिसरात जाऊन निगराणी केली असता बीट मार्च सचिन येवले आणि दत्तात्रय राणी एका महिलेवर त्यांनी संशय आल्यानं त्यांनी सदर महिला आशाबाई प्रकाश हातागळे, वयवर्ष पंचावन्न, राहणार संभाजीनगर, जयसिंगपूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या महिलेला ताब्यात घेऊन तिची महिला अंमलदारांकडून पोलीस ठाणे इथं आणून अंगझडती घेतल्यानंतर तिच्याकडून सात हजार रुपये किमतीचं एक ग्रॅम वजनाचे सोन्याचे बदाम मिळून आले व ते सोन्याचे बदाम जप्त करण्यात आले. पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करत आहे.